नमस्कार. कैलासवासी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी मनोहर गंगाराम राठोड, राहणार पुसद, जिल्हा यवतमाळ, माझी कविता बाप अजब किमया सादर करीत आहे. घरीदारी सुखासाठी कुठं कसाही वाकन, घरीदारी सुखासाठी कुठं कसाही वाकन, सुख भरतो घरात बाप घराचं झाकण, कुटुंबाच्या प्रगतीचा बाप आधार तो खरा, कुटुंबाच्या प्रगतीचा बाप आधार तो खरा, राब राबतो सदाही मुख ठेवून हासरा, राब राबतो सदाही मुख ठेवून हासरा, घर हासरे पाहून फुलासारखा फुलतो, घर हासरे पाहून फुलासारखा फुलतो, मुलाबाळांच्या सुखात दुःख स्वतःचे भुलतो, मुलाबाळांच्या सुखात दुःख स्वतःचे भुलतो, नसे दमडी खिशात काय पाहिजे विचारे, नसे दमडी खिशात काय पाहिजे विचारे, बाप अजब किमया हट्ट पुरवितो सारे, बाप अजब किमया हट्ट पुरवितो सारे, कष्ट पाहून बापाचे आले भरुनिया मन, कष्ट पाहून या बापाचे आले भरुनिया मन, माय बापाच्या सेवेत लागो सार्थकी जीवन, माय बापाच्या सेवेत लागो सार्थकी जीवन. धन्यवाद.